सा, तो सापडेल माझं मत तसं काही प्रकरण आधीशी जर बघितले तर जो माणूस नसेलच तो काय सापडणार हा मूळ विषय ह्याच्यातला म्हणून ह्या सर्व तपासामध्ये अजून काही खलीवर होऊ नाही जे काही मोबाईल सापडले नाहीत ते अनेक अजून काही विषय असतील आता ह्या सगळे तिन्ही जणांचं बोललं हे सगळं बघितलंय लोकांनी त्याच्यामुळे त्यांना गुन्ह्यात घेतलं पाहिजे अटक झाली पाहिजे असं म्हणायचं मी तुम्हाला सांगितलं जो माणूस जिवंत आहे तो ठरवलं तर चोवीस तासात सापडू शकतो म्हणजे काहीतरी त्याच्या जीवाला झाला असणार काल राजेश्वर चव्हाणांनी असं एक वक्तव्य केलं आहे की आमच्या नेत्यावर जर आरोप कराल तर आम्ही जसं तसं उत्तर देऊ हे बघा आम्ही ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून राजकारण करत नाही तपाशाची दिशा किंवा गावात आल्यानंतर जे ते त्यांचे कुटुंबाचे लोक सांगतात किंवा जी परिस्थिती एक लोकप्रतिनिधी म्हणून येते तुम्ही आरोप करा काय हरकत नाही पण आम्ही सातत्याने सांगतो अहो सभागृहामध्ये हा पहिल्यांदा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा विषय झाला असेल की सर्व पक्षाचे आमदार बोलले मग तिथं काय राजकारण दिसलं म्हणजे आम्ही विरोधी बाकावरती सत्ताधारी सुद्धा ह्या विषयावरती तडतडीने तर बोलले की कुठं सगळ्यांनी माहिती घेतलीच असेल ना एखादा लोकप्रतिनिधी सभागृहात गेल्यानंतर तो सुद्धा पूर्ण माहिती घेऊन विश्वासाने त्या विषयावरती मांडतो या देशमुख कुटुंबाला प्रत्येक वेळेस न्याय मागण्यासाठी किंवा न्याय मिळवण्यासाठी आंदोलन आणि उपोषण राहू लागतो हीच वस्तुस्थिती आहे ना हीच वस्तुस्थिती आहे की काही लोकांमुळेच काही लोकांमुळे हा सगळा विषय पुढे येतो मग अशा लोकांनी जर राजीनामे दिले तर ह्या तपासामध्ये प्रशासन सुद्धा मोकळी श्वास घेईल आणि पूर्ण काम करेल पण काय वाटत की अन्न त्यागासारखं एक कठोर आंदोलन आज देशमुख कुटुंबीय सहभागी झालंय गावकरी सोबत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जिथे संतोष देशमुख त्यांच्या हत्याहून केवळ सत्तर पंच्याहत्तर दिवस झालेत पार्श्वभूमीवर नाही आम्ही सर्वजणच मागणी करतोय या कुटुंबाला न्याय देण्यासाठी अजितदारांना सुद्धा या संदर्भात भेटणार आहोत की जो काही विषय चालू आहे एकदा परत एकदा आपण जसं सभागृहात सर्व आमदारांनी मांडलं होतं आणि आपण सुद्धा आश्वासन दिलं होतं आणि आम्ही नंतर जेव्हा पण यांना भेटलो त्यांनी पण आश्वासन दिलं होतं की की जे कोणी गुन्हेगार आहेत ती काही ना काही त्यांच्याकडे असणारच ज्या परिस्थितीला आम्हाला जे कानावर येतो आम्ही तुम्हाला बोलतो व त्या कुटुंबावरती अन्याय झालाय आणि अन्याय झाल्यामध्ये काही प्रशासनातल्या लोकांना त्यांनाही आम्ही चर्चा केल्यानंतर ही गोष्ट झाली ही चुकीची झाली मग कुठून तरी कुठं तरी त्यांना कळतंय आणि सत्यता ते